आज दानशूर व्यक्ती असलेले मोहिनी माळवे यांच्या वतीने आपल्या आस्क वृध्दाश्रम अनाथाश्रममधील बेवारस आजी आजोबांसाठी अन्नदान करण्यात आलेले मित्र हो. तेव्हा आम्ही माळवे यांच्या जागेवरती विशेष आभार व्यक्त करतो आहे. मोहिनी माळवे यांच्याकडून आज आस्क वृध्दाश्रम अनाथाश्रममधील बेवारस आजी आजोबांसाठी हे अन्नदान करण्यात आलेलं आहे. आज आस्क वृध्दाश्रम अनाथाश्रममधील जे चित्र तो
तिकडे बघा, तिकडे बघा. तुला दिलं ना मगाशी जेवण.
निल्या, ए माकड.
माझा मामा. डॉक्टर ते हे का? ते डॉक्टर हे बोलले.
पाणी आलं तर दे.
थांब, पाणी इकडे आहे ना. धर.
जेवायचं का हात धुवायचा आहे?
नाही, हाय चांगली जागा वाळकं आहे.
बरं बरं, चल जाऊ जेव्हा परदेशी बाबा.
नाही, जमीन वाळके आहे.
जमीन वाळकी आहे का? ठीक आहे.
ही नाही ना.
बाबांना या आपल्या दिसत बी नाही आहे आणि ऐकायला देखील येत नाही आहे.
जमीन आहे ते.
तेव्हा मित्र हो, दानशूर व्यक्तिमत्व असलेले वाळके, मोहिनी वाळके यांचा या जागेवरती आम्ही विशेष आभार व्यक्त करणार मित्र हो. त्यांच्या वतीने आज आपल्या आस्क वृध्दाश्रम अनाथाश्रमला अन्नदान करण्यात आले आहे, जे बेवारस आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी मित्र हो. तेव्हा पुन्हाचे एकदा मोहिनी मळके मॅडम यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.